आनंदराव मुलगुंडे आणि मी लहानपणी बाल शाळेत अं, बालवाडीला शाळेत जात होतो एका बा- बाबा गाड्यात, त्यामुळे ते माझे क्लासमेट आहे. कुठेही भेटू दे, मला आनंदानं चौकशी करतात आणि मी त्यांची करतो.
दादांचा स्वभाव म्हणजे दादा कायम टू व्हीलरवरून असते, दोन चाकीवरूनच फिरते.
हा हा, फिरते स्कूटर आहे. हे बघा, हर एक ठिकाणी फोर व्हीलर त्यांच्याकडे असून त्यांना जाता येत नाही, ट्रॅफिक असते, अडचण असते, म्हणून ते टू व्हीलरवरनं जातात. कोणाची पण अडचण असली की समजून घेतात. मातीचा कार्यक्रम, लग्नाचा कार्यक्रम हमखास उपस्थित असते. आता परवा मला मातीच्या कार्यक्रमात एकात भेटले.
तर दादांना ईश्वरपूर शहरातील नागरिकांनी मतदान करायसाठी असा त्यांचा एक वेगळा गुण काय आहे दादांचा?
दादा सर्वसामान्य माणूस असो नाहीतर कोट्याधीश असो, सगळ्यांना मदत करणारा आनंदराव दादा आहे. नावात आनंद आहे आणि ते त्यांचा स्वभाव पण आनंदी आहे. माझे खास मित्र आहेत लहानपणचे. आणि दुसरं वैशिष्ट्य, त्यांचा मुलगा अमित मुलगुंडे आणि माझा मुलगा खास संबंधित आहेत, एका वयाचे आहेत. माझा मुलगा थोर नाही.